Hello friends, N M M S शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी सोपा भाग बघणार आहोत जो आकृत्यांमधील पाचवा प्रकार आहे, अपूर्ण आकृती पूर्ण करणे. आता नेमकं याच्यात असतंय काय ते आपण बघूयात. सूचना बघतोय आपण. खालील प्रत्येक प्रश्नात एक अपूर्ण आकृती दिली आहे. दिलेल्या पर्यायातून एक पर्याय असा निवडा की ती अपूर्ण आकृती योग्यरित्या पूर्ण होईल. मग बघा मित्रांनो, आपल्याला आकृती पूर्ण करण्यासाठी दोन प्रकारचे पार्ट बघणं गरजेचं आहे. एक आपण त्याला म्हणतोय पाण्यातील आकृत्या आणि एक आरशातील प्रतिमा. आता पाण्यातील आणि आरशातील म्हणजे वॉटर इमेज आणि मिरर इमेज असे आपण दोन पार्ट बघतोय की ते आपल्याला इथे वापरायचे आहेत. ज्यांना ते अजून माहिती नसेल त्यांनी आपल्या चॅनेलवर जाऊन पहिलीच पाण्यातील आणि आरशातील प्रतिमा ही व्हिडिओ नक्की बघा. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन प्रकार वापरायचे, वॉटर इमेज किंवा मिरर इमेज. मग आता समजा आपण हीच याची ही जी एवढंच पार्ट दिसतो डायग्रामचा, त्याचा आपण मिरर इमेज जर बघितली तर ती या पद्धतीने इथे आपल्याला फॉर्म करायची, किंवा मिरर इमेजऐवजी वॉटर इमेज पण तुम्ही वापरू शकता. ओके, तर आपण चला मिरर इमेजच तयार करून बघूयात, ती असेल त्याची आकृती पूर्ण. ओके, सेम या पद्धतीने केलं, मधून अशी जी रेष गेली याच्याच अपोजिट इकडे एक आपण रेष, इकडे एक कॉर्नरला स्क्वेअर तयार झाला. ओके, त्यानंतर इथे या पद्धतीने रेष आहे, तर इथेही या पद्धतीने रेष आहे. चला, आपली आकृती तयार झालेली आहे. मग आपण बघा सेम टू सेम इथे जर आपण बघितलं, आपण याला मुक्त हस्तचित्रामध्ये कसं होतंय की मिरर इमेज झाली आणि इकडे असं आपण बघितलं तर वॉटर इमेज. तर सध्या आपण मिरर इमेजचा विचार करतोय. मग ही आपली आकृती तयार झाली. मग आता हा जो पूर्ण केलेला आपण पार्ट आहे तो आपल्याला ऑप्शनमध्ये बघायचा आहे. मग हे आहे का? नाही. हा पार्ट आहे का? नाही आहे. इथे हा पार्ट तर यस, आपण हा पार्ट तयार केलेला आहे आणि हा पण नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन दोन हजार दहासाठी विचारलेला प्रश्न आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण सेम आपल्याला कळलं वॉटर इमेज किंवा मिरर इमेज आपल्याला तयार करायची आहे. बघा आता आपण पुन्हा सेम सूचना, तशीच प्रश्न आकृती आहे आणि आपल्याला आकृती पूर्ण करण्यासाठी यातले पार्ट बघायचं आहे. आपण काय केलं, एक पार्ट इथे या पद्धतीने तयार केला, त्याच्यानंतर एक पार्ट इथे तयार केला. आपण इलिमिनेशन पण करू शकतोय, म्हणजे नको असलेला पर्याय पण आपण इथून काढू शकतोय. तर बघा, पहिलाच इथे चौथा पर्याय बाद झाला, आपल्याला तर वर पाहिजे. बरं, अशा पद्धतीची एक रेष गेली, म्हणजे याला आपण थोडा त्रिज्या टाईप म्हणूयात. तर इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे. चला इथे आपण ट्रायंगल काढूयात. ट्रायंगल काढले, त्यानंतर ट्रायंगल नंतर डॉट आहे, पुन्हा आपण ट्रायंगल काढला आणि ट्रायंगल नंतर डॉट आहे. ट्रायंगल आणि डॉट, तर इथे एक नंबर दिसतोय, इथे नाही आहे. बघा ट्रायंगल पण ट्रायंगलच्या पुढे आहे डॉट, म्हणजे हा ऑप्शन इलिमिनेट होतोय. इथेही आहे, पण इथे बघा ऑब्झर्व केलं तर या पद्धतीने येतंय. हा स्क्वेअर, मग हा आपला परफेक्ट ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक एक. अगदी सोपा पार्ट आहे आणि आपण आपल्या प्रत्येक दिवसाच्या लेक्चरमध्ये एक तरी गुण मिळेल अशा प्रकारचा आपण अभ्यास करतोच करतो. चला पुढची अगदी सोपी आकृती आहे. आपण पहिले स्क्वेअर तयार करून घेऊयात, म्हणजे चौकोन तयार करूयात. त्यानंतर आपण हा पार्ट पूर्ण केला, आपण वर्तुळ पूर्ण केलं, त्यानंतर इथे जे दोन दिसत आहेत या पद्धतीने आपण असं पूर्ण केलं आणि आपण या पद्धतीने. मग आता बघा, एक इथे एक रेष आणि या पद्धतीची आकृती एक आहे का, तर इथे या पद्धतीची आपल्याला रेष दिलेली नाही, आउट. इथे दोन तुर्तास दिसतंय, आपण ठेवूयात. तीन, तीन देखील आपल्याला तसंच वाटतंय, तेही ठेवूयात. चार, चारमध्ये इथे कर नाही त्यामुळे आउट झाला. मग आता बघा पर्याय क्रमांक दोन आणि तीन आपण बघायला गेलं तर ते सारखंच वाटतं, पण मित्रांनो बघा इथे जास्त कर्व आहे. जास्त कर्वमध्ये आपलं सर्कल होईल का, वर्तुळ होईल का, नाही. तर हा कर्व लांबून आहे त्यामुळे हा परफेक्ट आहे, म्हणून दुसराही पर्याय एलिमिनेट होईल आणि आपला पर्याय क्रमांक तीन बरोबर येईल. अगदी सोपे सोपे प्रश्न या ठिकाणी आहेत. तुम्ही ज्यावेळेस आपल्या शंभर दिवस फ्री कोर्सची टेस्ट सोडवण्यासाठी घ्याल त्यावेळेस तुम्हाला अधिक प्रश्नांचा सराव होईल. चला आता इथे थोडंसं वेगळं आहे, पण आपण इथे आता <clears throat> water image चालणार नाही, तर आपण इथे मिरर इमेज तयार करणार आहोत. सेम या पद्धतीने गेलं, हे आपण पुढे एक्सटेंड केलं, जोडलं वरील प्रमाणे, म्हणजे पुन्हा मी मगाशी नाही म्हटलं पण आपल्याला वॉटर इमेज वापरणंच आहे. ओके, तर बहुधा आपल्याला असं वाटतं आता आपली आकृती फॉर्म झालेली आहे.
तर इथे आपल्याला या पद्धतीने अशीच एक रेष ओढावी लागेल. ओके, मग आता यापैकी कुठला पर्याय दिसतोय? तर इथे जास्त अंतर आहे, हा नाही चालणार. इथे हा सध्या चालू शकतोय, इथे हा चालू शकेल आणि त्यानंतर इथे हा देखील चालेल का? तर हा देखील इथे कॅन्सल झालेला आहे. आता आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या पर्यायाचा बारकाईने विचार करा. तर निरीक्षण केल्याने हे दोन्हीही आपल्याला ऑप्शन बरोबरच वाटत आहेत. ओके, तर अशा पद्धतीचे काही पर्याय असू शकतात. चला पुढील उदाहरणाकडे जातोय आपण. दोन हजार पंधरा सोळाला विचारलेला. आता बघा, जास्त आपल्याला इथे आकृती काढण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण ऑप्शन एलिमिनेट करूयात. आपण व मिरर इमेज आणि इकडे समजा वॉटर इमेज या दोघांचा विचार केला तर आतल्या साईडने ॲरो जातोय, मग आपल्याला इथे क्रॉस या पद्धतीने ॲरो पाहिजे. ओके, तर मग कुठला आहे? पर्याय क्रमांक एक आहे आणि पर्याय क्रमांक चार आहे. त्याच्यानंतर बघा दोघांमध्ये काय फरक राहिला, तर हा पार्ट आणि हा पार्ट. तर इथे आपल्याला दिसतंय की लगेच या पद्धतीने आपण असं करू शकतो, परंतु इथे एक पहिल्या ऑप्शनमध्ये नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे बरोबर आहे. अगदी बघा ना किती सोपी सोपी उदाहरणं आहेत, पण दरवर्षी ही उदाहरणं एक किंवा दोन गुणांसाठी विचारली आहेत, जास्त नाही, परंतु आपल्याला एक एक गुण मिळवतच जायचं आहे. चला कुठला तरी आकृतीचा एखादा पार्ट आपण बघतोय, तर इथे अधिक अधिक दिलंय, इथे गुणिले दिलंय आणि ऑब्व्हियसली इथे पण गुणिले येण्याची शक्यता आहे. ओके, आणि हा कर्व इनसाइड आहे. ओके, मग या पद्धतीने आपण कर्व केला तर एक आहे, दोन आहे, हे इनसाइड कर्व आहेत आणि यात गुणिले बघितलं तर दुसरा पर्याय दिसतोय आपल्याला. ओके, बाकी तर सेमच आहे सगळं, म्हणून आपण गुणिलेवाला दुसरा पर्याय इथे बरोबर करतोय. मित्रांनो, अगदी सहज सोपा प्रकरण आहे आणि तुम्हाला सहजपणे एक किंवा दोन गुण या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडली असेल.